तिने मेसेज वाचला, सीन झाला, पण रिप्लाय नाही. काय ही शांतता म्हणजे नकार आहे की तिच्या मनात काही चाललंय? आज आपण जाणून घेणार आहोत की मुलगी मेसेज सीन करूनही रिप्लाय का करत नाही आणि त्यामागे काय चालत असतं तिच्या मनात, तिच्या भावनांमध्ये. सुरुवातीला आपण जाणून घेऊयात सायकोलॉजी बिहाइंड सायलेन्स. नंबर 1, ती खरंच व्यस्त आहे. बऱ्याच वेळा आपण अजम्पशन लावतो की तिने रिप्लाय दिला नाही म्हणजे ती इग्नोर करते. पण विचार करा, तिच्या डोक्यावर परीक्षेचा ताण असू शकतो, वर्क प्रेशर असू शकतं, घरचं वातावरण तणावात असू शकतं. आजचा दिवस तिच्यासाठी मेंटली ड्रेनिंग असू शकतो. कधी ती मेसेज बघते पण मनात ठरवते की थोड्या वेळाने उत्तर देते आणि विसरते. हे मुलींचं वागणं आहे, स्वभाव नाही बदललेला, फक्त तिचं वेळेचं व्यवस्थापन वेगळं असतं. तिचं सायलेन्स हे तुमच्यावरचा राग नसून तिच्या डोक्यातल्या कल्लोळाचा परिणाम असतो. नंबर 2, तिचा कम्युनिकेशन स्टाईल तुमच्यापेक्षा वेगळा असतो. काही लोक ताबडतोब रिप्लाय करतात, तुम्ही त्यातले असाल, पण काही लोक विचार करून योग्य शब्द निवडून रिप्लाय करतात. मुली अधिक रिफ्लेक्टिव्ह असतात. त्या लगेच प्रतिसाद देण्याऐवजी काय बोलावं, माझं उत्तर योग्य वाटेल का याचा विचार करतात. तिचं शांत राहणं म्हणजे नेसेसरीली अवॉइडन्स नाही, ते सुसंवादासाठीच तयारीही असू शकते. नंबर 3, ती मेंटली कन्फ्यूज आहे. तुम्ही तिच्यासाठी नवीन असाल किंवा पूर्वी ओळख असली तरी नातं अस्पष्ट असेल. ती ठरवत असेल, हा मित्र आहे का, मला याचे मेसेजेस आवडतात का, मी याच्यासोबत जास्त बोलायला तयार आहे का. या टप्प्यावर ती वेळ घेते, कारण ती आपली बाउंड्रीज आणि भावना स्पष्ट करू पाहते. ती अस्वस्थ असू शकते किंवा नक्की काय वाटते तेच न समजलेली. नंबर 4, ती इमोशनल डिस्टन्स ठेवू पाहत आहे. मुली पूर्वीच्या नात्यांमुळे दुखावलेल्या असतात. त्यांना प्रोटेक्ट करायचं असतं स्वतःला. त्या खूप कॉशियस होतात, कोणाशी किती इन्व्हॉल्वमेंट घ्यायचं, कोणावर किती विश्वास ठेवायचा याबाबत. तिने रिप्लाय न करणं म्हणजे मी लगेच इमोशनली गुंतणार नाही ही डिफेन्सिव्ह स्ट्रॅटेजी असू शकते. नंबर 5, ती इंटरेस्टेड नाही पण स्पष्ट सांगू शकत नाही. खूप वेळा मुलींना नो बोलायला अडचण वाटते, कारण त्या समोरच्याला दुखवायचं नसतं. त्यामुळे त्या सीन पण नो रिप्लाय हे एक इनडायरेक्ट सिग्नल म्हणून वापरतात. कदाचित तिच्या मनात आधीच दुसरं कोणीतरी असेल, कदाचित ती फक्त पोलाईट राहून संवाद अवॉइड करत असेल. इथे तिला दोष न देता तिच्या मौनालाही संवाद समजणं गरजेचं आहे. नंबर 6, पॉवर होल्ड करणे, कंट्रोल ठेवणं. कधी कधी काही मुली जाणीवपूर्वक रिप्लाय देत नाहीत, कारण त्या पहिल्याच टप्प्यात आपल्यावर सोशल कंट्रोल ठेवू पाहतात. ती तुम्हाला वाट पाहायला लावते, कारण त्यामुळे ती इमोशनली डॉमिनंट वाटते. जो व्यक्ती जास्त वाट पाहतो तो मेंटली वीक वाटतो. तिच्या पर्स्पेक्टिव्ह मधून बघितल्यास ती आपलं वर्थ तपासत असते. नंबर 7, तुमचा पहिला मेसेज फार जनरल किंवा बोरिंग होता का? हाय, कशी आहेस, काय चालू आहे, या प्रकारचे मेसेजेस रोज तिला 10 ते 20 लोक पाठवत असतील. तिने ते वाचले असतील, पण त्या उत्तर देण्यासारखे वाटले नसतील. म्हणून पहिल्याच मेसेजमध्ये तुम्ही जर युनिकनेस नाही दाखवली तर ती रिस्पॉन्ड न करणे हा बोर्डमचा सिग्नलही असू शकतो. नंबर 8, तिला तुमच्या इंटेन्शन्स बद्दल गोंधळ आहे. तिला कळलेलं नसेल की तुम्ही खरोखर जेन्युअन आहात की टाइमपास. तुमचे मेसेज फ्लर्टी आहेत का की रिस्पेक्टफुल आहेत. जर ती ट्रस्ट नाही करू शकत तर ती स्वतःला थांबवते आणि रिप्लाय करत नाही. मुलींना इमोशनल सेफ्टी वाटली तरच त्या मनापासून संवाद करतात. तिचं सायलेन्स हे प्रूव्ह your सेल्फची शांत विनंती असू शकते. नंबर 9, तिचं सायलेन्स is equal to तिचा स्पेस. प्रत्येक व्यक्तीला स्वतःचा स्पेस हवा असतो. तिचं सायलेन्स is equal to तिचा स्पेस. प्रत्येक व्यक्तीला स्वतःचा स्पेस हवा असतो. तुमचं नाव कितीही इंटरेस्टिंग असो किंवा तुम्ही कितीही चांगले बोलत असाल तरी सुद्धा त्या क्षणी तिला एकटं राहायची इच्छा असेल. तिचं रिप्लाय न करणं हे तुमच्याविषयी नाही तर तिच्याच आतल्या गरजांविषयी आहे. आता सगळ्यात महत्वाचं, तिचं रिप्लाय न करणं ही एक भावना आहे, कम्युनिकेशन नाही, पण मेसेज आहे. कधी वेळेचा प्रश्न असतो, कधी भावनांचा आणि कधी नात्यांच्या दिशेचा. महत्वाचं आहे की तुम्ही याला कसं रिस्पॉन्ड करता, शांत राहून, समजून घेऊन आणि स्वतःचा आत्मसन्मान राखून. तर आता बघूयात what to do when she doesn't reply. जर तिने रिप्लाय नाही दिला तर काय करावं? तिने मेसेज सीन केला पण रिप्लाय नाही दिला, यावर रिॲक्ट करताना शांत राहणं आणि योग्य पद्धतीने पुढे जाणं गरजेचं आहे. खाली काही स्ट्रॅटेजीज आहेत ज्या तुम्ही वापरू शकता. नंबर 1, ओव्हरथिंक करणे टाळा. तिच्या रिप्लायवर खूप विचार करणं हे तुमच्या कॉन्फिडन्ससाठी घातक ठरू शकतं. कदाचित ती घाईत असेल असा दृष्टिकोन ठेवा. नंबर 2, लगेच दुसरा मेसेज पाठवू नका. ती रिप्लाय देईलच असं गृहीत धरून मेसेजवर मेसेज पाठवू नका. कमीत कमी 24 तास प्रतीक्षा करा. नंबर 3, दुसऱ्या काही गोष्टींमध्ये लक्ष घाला. तुमचं लक्ष दुसरीकडे वळवा. मित्रांशी गप्पा मारा, एखादं हौशी काम करा किंवा व्यायाम करा. यामुळे मेंदूवर ताण येत नाही आणि तुमचं मन फ्रेश राहतं.
नंबर 4, स्मार्ट आणि थोडं इंटरेस्टिंग फॉलोअप पाठवा. जर ती 2 दिवसात रिप्लाय करत नसेल तर तुम्ही थोडं हलका फुलका फॉलोअप देऊ शकता. उदाहरणार्थ, काय ग, सीन करून रिप्लाय विसरलीस का? की मी इतका बोरिंग वाटलो? थोडं हसवणारं पण प्रेशर नसलेलं. नंबर 5, तिच्या प्रतिसादाचा सन्मान करा. ती रिप्लाय करत नसेल तर ते सिग्नल समजून पुढे जा. स्वतःची व्हॅल्यू कमी करून कोणालाही पुन्हा पुन्हा मेसेज करणं टाळा. आता महत्वाची बोनस टिप, तुमचा पहिला इम्प्रेशन चांगला असेल तर ती स्वतःच पुढे संवाद ठेवेल. म्हणूनच पहिला मेसेज थॉटफुल आणि रिस्पेक्टफुल असणं फार महत्वाचं आहे. तर मित्रांनो, आता पाहूयात की तिचा रिप्लाय न देण्यामागे काही रेड फ्लॅग असू शकतात का? कधी कधी तिचा रिप्लाय न करणं हे एक सिग्नल असतं की तुम्ही वेळ वाया घालवत आहात. आता मी तुम्हाला काही रेड फ्लॅग्स सुचवत आहे. नेहमी सीन पण रिप्लाय नाही. जर तिला वेळच नाही तर ती अनेक वेळा सीन करणारच नाही. पण ती दरवेळेस सीन करून शांत राहते तर ती फक्त अटेन्शन घेत असेल. नंबर 2, फक्त तुम्हीच मेसेज करता. ती कधीही सुरुवात करत नाही, फक्त तुमचं उत्तर देते किंवा तेही नाही. ही एकतर्फी एनर्जी आहे. नंबर 3, इंटरेस्ट नसल्याचं स्पष्ट संकेत देते. बिझी आहे, नंतर बोलेन, काळजी घे यासारखे रिप्लाय वारंवार मिळत असतील तर ती गप्पा टाळत आहे. नंबर 4, कधीही भेटायला किंवा बोलायला तयार नाही. तिच्या गप्पा ऑनलाईन पर्यंत मर्यादित असतील आणि ती तुम्हाला प्रत्यक्षात किंवा कॉलवरही वेळ देत नसेल, हे स्पष्ट नकाराचं लक्षण आहे. आता महत्वाचं, जर हे सगळं दिसत असेल तर स्वतःचा आत्मसन्मान जपून पुढे जा. योग्य व्यक्ती स्वतःहून संवाद साधेल. तर मित्रांनो, आता आपण या व्हिडिओच्या कन्क्लुजनवर वळूयात. तिने रिप्लाय दिला नाही म्हणून लगेच घाई करू नका. तिचं सायलेन्स हे नेहमीच नकार नसतो. कधी वेळ नसतो, कधी गोंधळ असतो, तर कधी खरंच ती इंटरेस्टेड नसते. पण तुम्ही स्वतःची किंमत ओळखा, आत्मसन्मान राखा आणि नेहमीच स्मार्ट, शांत आणि कॉन्फिडंट राहा. तुम्ही योग्य व्यक्तीसोबत योग्य संवाद साधाल. फक्त थोडा संयम आणि समजूत लागते. पुढच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत पहिला मेसेज काय असावा जो तुमचा इम्प्रेशन कायम ठरवतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की.